लोकनेते DB Patil 27 गाव प्रकल्पबाधित कृती समितीच्या वतीने सिडको, राज्य शासन व अदानीच्या त्रासाला कंटाळून Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांची सिडको अदानी कंपनीकडून Navi Mumbai विमानतळ प्रकल्पग्रस्तांवर होणाऱ्या अत्याचाराचे निषेध जलसमाधी आंदोलन 12 जुलै रोजी ओवळे फाटा या ठिकाणी करण्यात आले. यावेळी प्रकल्पग्रस्तांनी आपल्या मागण्या पूर्ण होण्यासाठी जलसमाधी घेत ओवळे खाडीमध्ये खांद्या एवढ्या पाण्यात उतरून सिडको आणि राज्य शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रकल्पग्रस्तांना समजून खाडीमधून बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी अतोनात प्रयत्न केले. प्रकल्पग्रस्तांची नेमकी मागण्या काय आहेत त्यावर एकदा नजर टाकूया. यामध्ये त्यांनी Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्तांना नोकरी व रोजगार मिळालाच पाहिजे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ भराव व नदीपात्रामुळे पूरग्रस्त व ब्लास्टिंगमुळे ओवळे, दापोली, पारगाव, डुंगी, भंगारपाडा या गावांचे पुनर्वसन त्वरित करावे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन संपादन करून 6 वर्ष झाले, नुकसान भरपाई देणे. UDCPR येण्यास उशीर झाल्याने बांधकाम परवानगी वाढवून देणे. सध्या हे आंदोलन स्थगित झाले असून 30 जुलै रोजी सिडकोसोबत आमची बैठक आहे. बैठकीत योग्य तो निर्णय झाला नाही तर आम्ही विमानतळाचे काम बंद पाडू असा इशारा प्रकल्पग्रस्त बाधित नागरिकांनी दिला आहे.
27 गाव DB Patil 27 कृती समितीच्या माध्यमातून आज 12 जुलै 2024 रोजी जल समाधी आम्ही ठरवला होता आणि तो आज आमचा मोर्चा सक्सेसफुल करून आम्ही दाखवलेला आहे. सिडको प्रशासनाकडे आम्ही या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी अहोरात्र आम्ही पत्रव्यवहार करतो, परंतु आम्हाला ते अजून काय दुजोरा देत नाही. मग आम्ही करणार काय? मग आम्ही निश्चय केला का आपण आता जलसमाधी घेऊया, आता जीवाची बाजी पणाला लावूया, आपला हक्क आपल्याला मिळवायचाच आहे.
त्यासाठी ज्या आमचे मेन मेन प्रश्न आहेत ते स्वर्गीय DBPATIL साहेबांचा या विमानतळाला नाव लागलाच पाहिजे, हा प्रश्न एक पहिला आहे. दुसरा विषय आहे, या विमानतळ होत आहे त्यामध्ये या स्थानिक भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या आणि रोजगार मिळालाच पाहिजे. तिसरा आहे, जमिनी ॲक्वायर केल्यापासून 11 वर्षे झाली तरी शेतकऱ्यांना काही काना भूखंड मिळाला नाही, हा सुद्धा मुद्दा आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे या विमानतळाच्या भरावामुळे जो पाण्याचा प्रवाह होऊन आज मी जिथे उभा आहे इथे 5 फूट पाणी होतो आणि प्रत्येक वर्षी आमच्या या ओवळा गावात, पारगाव, दापोली, भंगारपाडा या गावांना 5 ते 7 फूट पाणी घरामध्ये शिरत असतो. यांना नुकसान भरपाई ते द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जर सपाटीकरण आहे ते डोंगरामध्ये ज्या ब्लास्टिंग होतात त्या ब्लास्टिंगमध्ये मोठमोठे हादरे बसून आमच्या घरांना तडे जातात, कोणाची सिलिंग पडतो, कोणाचा स्लाब पडतो आणि जो ब्लास्टिंगमध्ये अमोनिया जो वापरतात तो विचित्र पद्धतीने आहे. त्यामुळे जो ब्लास्टिंग झाल्यानंतर प्रदूषण बिघडतो तो एवढा एक तास इथे प्रदूषण असा घुमत राहतो आणि त्यामध्ये मोठमोठ्या आजाराला सामोरे जातो. आज खऱ्या अर्थानं माझ्या ओवळा गाव असो, पारगाव गाव असो, अनेक कॅन्सरचे आजार या प्रदूषणामुळे होत आहे. त्यामुळे आम्हाला दाट भीती निर्माण झाली की या भागामध्ये आम्ही जगू कसं, आमच्या जीविताला मोठा धोका झालेला आहे. या अशा आमच्या मेन मागण्या आहेत. आणि हा विषय आज जो 27 गाव प्रकल्पग्रस्त तमाम माझे बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज जलसमाधीमध्ये सर्वही सहभागी होऊन आज पोलीस प्रशासन एवढा मोठा फौज लावली होती का हिंमत नव्हती आम्हाला पण, परंतु आम्ही निश्चयच केला होता का जलसमाधी घेऊ, पण पोलीस नियंत्रण जोरात असल्यामुळे आम्हाला नदीतून खेचून काढले आणि सिडकोचे पदाधिकारी येऊन आम्हाला लेखी स्वरूपात आज पत्र दिलेलं आहे. ज्या ज्या मागण्या आम्ही केल्या त्या मागण्यांचा रिसर येत्या 30 तारखेला तुम्हाला आम्ही मिटिंग घेऊ, ज्या ज्या मागण्या आहेत तुम्हाला रास्त करून देऊ, हे ते शब्द दिल्यानंतर आमचा आजचा मोर्चा आम्ही स्थगित केलेला आहे.
प्रशासनाने तुमची बाजू नाही मानली तर तुमच्या पुढचा कदम काय असणार?
जर 30 तारखेला आमच्या मिटिंगमध्ये त्यांनी जर मान्यता आम्हाला दिली नाही तर विमानतळ कायमस्वरूपी आम्ही विमानतळाचं काम बंद करू असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेननसह प्रिया अजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.